कार धावत असताना कारच्या समोरील भागातून धूर निघत असल्याचे कळताच रस्त्याच्या कडेला कार थांबवून कारमधील व्यक्ती बाहेर निघाले व काही क्षणातच कारने पेट घेतला. कार संपूर्णपणे जळाली. कारमधील व्यक्तींनी समयसूचकता दाखवल्याने जीवितहानी टळली. सदर घटना 19 सप्टेंबर रोजी दुपारी 2:45 वाजताच्या सुमारास वरोरा नजीकच्या आनंदवन चौकात घडली. नागपूर लक्ष्मीनगर येथील रहिवासी अमीन हापम अली हाजी यांनी वय 52 हे MH 31 FU 6673 या क्रमांकाच्या हुंडाई कारने 19 सप्टेंबर रोजी सकाळी नागपूरवरून चंद्रपूर येथे गेले होते. चंद्रपुरातील आपले कामकाज आटपून दुपारी नागपूरकडे जात असताना नागपूर चंद्रपूर महामार्गावरील वरोरा येथील आनंदवन चौकानजीकचे गतिरोधक ओलांडत असताना चालक जुबेर यास कारच्या समोरील भागातून धुवा निघत असल्याचे दिसल्याने त्याने कार रस्त्याच्या कडेला लावली. चालक मालक खाली उतरले. क्षणार्धात कारने पेट घेतला. आनंदवन चौकानजीक असलेल्या नायरा पेट्रोल पंपवरील कर्मचाऱ्यांनी अग्निविरोधक सिलेंडरने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग आटोक्यात आली नाही. त्यानंतर वरोरा नगर परिषदेचे अग्निशमक दल घटनास्थळी दाखल होऊन कारच्या आगीवर नियंत्रण मिळवले. त्यानंतर साई वरदा पॉवरचे अग्निशामक दल ही घटनास्थळी पोहोचले होते. कार रस्त्यावर जळत असल्याने कारच्या रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घटनास्थळावर वरोरा पोलिसांनी चोख बंदोबस्त लावला होता. राज्य महामार्ग पोलीस पथक घटनास्थळावर दाखल झाले होते. घटनेचा तपास वरोरा पोलीस करीत आहेत. गाव माझा न्यूजकरिता लखन केशवानी, वरोरा, चंद्रपूर.